महाराष्ट्राच्या राजकारणात काही क्षण असे येतात की सगळं सरळसोट चाललेलं असताना एखादा नेता अचानक थांबा रे म्हणतो आणि खेळ उलटवतो. आज 15 ऑगस्ट आहे, देशाचा स्वातंत्र्य दिन. काही महापालिकांनी आज मांस विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. एरवी असं काही झालं की भाजप, हिंदुत्ववादी संघटना यांचे नेते आनंदानं मान डोलावतात. पण यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादांनी मात्र अरे हे काय चाललंय असं विचारात थेट प्रश्न उचलला. आता हे सरळ सरळ बंदी योग्य की अयोग्य एवढंच प्रकरण नाही, ही आहे राजकीय रणनीतीची गोष्ट. तुम्ही म्हणाल यात एवढं काय मोठं, पण ही गोष्ट साधी नाही. यातून Ajit Pawar यांनी भाजपच्या हिंदुत्ववादी भूमिकेपासून आपली राष्ट्रवादी काँग्रेस किती वेगळी आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. याचं नेमकं कारण काय, त्यांच्या राजकारणाचे धागेदोरे कुठं जुळले आहेत आणि ही सगळी गोष्ट का महत्त्वाची आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्य दिनानिमित्त काही महापालिकांनी मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. यावर बोलताना अजित पवारांनी प्रश्न विचारला, स्वातंत्र्य दिन, देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली, कोकणात सुकट बोंबील खातात, तो त्यांचा आहार आहे, मग एखाद्याच्या आहारावर अशा पद्धतीने बंदी घालणं योग्य नाही. हे विधान वरवर साधं वाटत असलं तरी याचा राजकीय अर्थ खूप मोठा आहे. भाजपची मूळ विचारधारा शाकाहाराला आणि गोसंरक्षणाला महत्त्व देते, त्यामुळे त्यांच्यासाठी मांस विक्री बंदी ही त्यांच्या अजेंड्याचा एक भाग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच धर्मनिरपेक्ष राजकारणाचा दावा करतो. काँग्रेससोबतच्या दीर्घकाळच्या संबंधांमुळे त्यांना अल्पसंख्याक समाजाचा पाठिंबा आहे. त्यामुळे भाजपच्या भूमिकेला विरोध करून उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अल्पसंख्याक समाजाला पुन्हा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. अजित पवारांची भूमिका केवळ तोंडदेखल नाही, यामागे एक गंभीर आणि मोठं राजकीय गणित आहे. काही दिवसांपूर्वी स्वयंघोषित गोरक्षकांनी जनावरांची वाहतूक करणाऱ्या कुरेशी समाजाला त्रास देण्याच्या घटना वाढल्या होत्या. यावर अजित पवारांनी लगेच कुरेशी समाजाच्या शिष्टमंडळाची भेट घेतली आणि या भेटीनंतर महाराष्ट्राच्या पोलिसांनी एक परिपत्रक जारी केलं. या परिपत्रकात स्पष्टपणे सांगण्यात आलं, बेकायदेशीर गुरांची वाहतूक तपासण्याचा अधिकार फक्त पोलिसांना आहे, कोणत्याही खाजगी व्यक्तींना किंवा गोरक्षकांना नाही. एक मोठं पाऊल होतं, कारण यामुळे गोरक्षकांच्या वाढत्या हिंसाचाराला एक प्रकारे लगाम बसला. अजित पवारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे अल्पसंख्याक समुदायामध्ये त्यांच्याविषयीचा विश्वास वाढला हे निश्चित आहे. या सगळ्यामागे एक मोठं कारण आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 मुस्लिम आमदारांचा समावेश आहे. सुनील तटकरे यांच्यासारखे महत्त्वाचे नेते अशा मतदारसंघातून येतात जिथं मुस्लिम मतं निर्णायक ठरतात. त्यामुळे आपल्या मूळ वोट बँकला गमावू नये म्हणून Ajit Pawar हे अतिशय काळजीपूर्वक पाऊल टाकत आहेत. तुम्ही म्हणाल Ajit Pawar भाजपसोबत आहेत, मग ते असं का करत आहेत? याचं उत्तर त्यांच्या व्यावहारिक राजकारणात दडलेलं आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला राज्यात मोठा विजय मिळाला, पण महायुतीच्या विजयानंतर अल्पसंख्याक समुदायामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झाली.
महाविकास आघाडीच्या काळात त्यांना जो पाठिंबा मिळाला होता तो आता महायुतीच्या काळात मिळणार नाही अशी त्यांना शंका होती. या भीतीला शांत करण्यासाठी अजित पवारांनी विशेष प्रयत्न केले. त्यांनी जाहीरपणे सांगितलं, जोपर्यंत मी सरकारमध्ये आहे तोपर्यंत कोणावरही अन्याय होणार नाही, मी माझ्या शब्दाचा पक्का माणूस आहे. या व्यतिरिक्त त्यांनी अल्पसंख्याक समुदाय विश्वास संवर्धन बैठका घेऊन समुदायाला थेट संदेश दिला, काही लोक राजकीय स्वार्थासाठी तुमच्या मनात भीती निर्माण करतात, पण आमचं सरकार प्रत्येकाच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे. या सगळ्या घटनाक्रमावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे अजित पवार भाजपसोबत सत्तेत असले तरी त्यांना आपला धर्मनिरपेक्ष चेहरा टिकवून ठेवायचा आहे, त्यांना त्यांच्या मूळ मतदारांना सोडून द्यायचं नाही. अजित पवारांनी इतकं आश्वासन दिलं असलं तरी त्यांच्यावर काही प्रमाणात संशयही व्यक्त केला जातो. उदाहरणार्थ पुण्यातील एका जातीय तणावामध्ये राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या विधानांना जबाबदार धरण्यात आलं होतं. तेव्हा अजित पवारांना याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले, संग्राम कधी कधी भाषणात घसरतो, पण आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. यामुळेच अल्पसंख्याक समुदायातील काही घटकांमध्ये अजूनही संभ्रम आहे. मुंबई उपनगर बीफ डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष मोहम्मद अली कुरेशी यांनी एका मुलाखतीत स्पष्टपणे सांगितलं, अजित पवारांच्या नियंत्रणाखाली असा कोणताही विभाग नाही जो आमच्या व्यापाराचं नियमन करतो, त्यामुळे सरकार आमच्यासाठी गंभीर आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला काही ठोस परिणामांची गरज आहे. हे खरं आहे, अजित पवारांच्या नाराजीनंतरही काही महापालिकांनी मांस विक्री बंदीचा निर्णय मागं घेतलेला आहे. भाजपनं या आदेशाचं समर्थन करताना दावा केलाय, असे आदेश 1988 पासून दिले जात आहेत. त्यामुळे अजित पवारांची भूमिका राजकीय असली तरी प्रत्यक्षात किती बदल होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, अजित पवार हे भाजपसोबत सत्तेत असले तरी त्यांच्या राजकारणाचा DNA वेगळा आहे. ते आपला मूळ धर्मनिरपेक्ष चेहरा आणि अल्पसंख्याक समाजाचा पाठिंबा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. एका बाजूला भाजपनं हिंदुत्वाचा अजेंडा पुढे रेटत आहे, तर दुसऱ्या बाजूला अजित पवार यांनी आपल्या भाषणातून आणि कृतीतून सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा संदेश दिलाय. आता येणाऱ्या काळात हा समतोल साधण्याचा त्यांचा प्रयत्न किती यशस्वी होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अजित पवार सध्या दोन्ही बाजू सांभाळत आहेत. मराठा आणि शेतकरी मतदार नाराज होऊ नयेत आणि अल्पसंख्याकांनाही विश्वासात घ्यायचं आहे. एकीकडे गोरक्षकांवर कारवाई करून मुस्लिम समाजात चांगली इमेज तयार करणं, तर दुसरीकडे महायुती सरकारचा भाग राहून सत्ता सांभाळणं, हीच त्यांचं व्यावहारिक राजकारण स्टाईल, ज्यात भावना, सत्तेचं गणित आणि स्वतःचं राजकीय भविष्य सगळं मिसळलेलं. महाराष्ट्रात निवडणुका जवळ येत आहेत. भाजप आपली हिंदुत्ववादी ओळख घट्ट करत चाललाय, तर अजित पवार वेगळी ओळख उभी करतायत. मी सरकारमध्येच आहे पण सर्वांचाच आहे. पुढे हे गणित त्यांना किती भारी पडतं की उलटा अंगावर येतं हे बघणं भारी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांची भूमिका खरी आहे का की फक्त राजकारणाचा भाग आहे? comment करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.